म्हणून आजही महाराष्ट्रातील अनेक गावात या दिवशी देवाची काठी आणून तिला भगवी वस्त्रे गुंडाळून तिची पूजा केली जाते. ज्यांच्याकडे काठी आणण्याची प्रथा होती ते गुढी उभारत नव्हते, तर देवाची काठी उभारत होते. परंतु काल ओघामध्ये ही प्रथा न जोपासता महिलांच्या वस्त्रांची गुढी उभारण्याची प्रथा रूढ झाली. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो, सर्वप्रथम शिवगुढीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण शिवगुढी आणि भगवी पताका उभारून साजरा करीत असलेल्या चैत्र पाडवा याविषयी माहिती पाहणार आहोत. गुढीपाडवा म्हणजे चैत्र पाडवा साजरा करण्यामागे जसे पौराणिक संदर्भ आहेत, तसे शैव वैष्णवांच्या पलीकडे शिव आणि सिंधू संस्कृतीचेही संदर्भ आहेत. मुळातच गुढीपाडवा हा चैत्र पाडवा आहे. पाडवा हा शेती परंपरेचा सण आहे. या दिवसात शेतीची कामे संपल्यानंतर पुढील वर्षाचे नियोजन केले जाते. शेतीवर राबणाऱ्या कुणब्यांचे, सालगड्यांचे आणि तसेच राजे महाराजे यांच्यासाठी द्याव्या लागणाऱ्या उत्पन्नाच्या वाट्याचे, तसेच गावप्रमुखाकडून येणारा कर आणि याविषयी हिशोब या दिवशी केले जायचे आणि त्यानंतर सुरू व्हायचा शेतकऱ्यांचा खरा उत्सव. त्या उत्सवाची सुरुवात गुढी तोरणे लावून, जुनी मातीची घरे सारवून सजवून व्हायची. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कुलदैवते ही भैरोबा, खंडोबा, ज्योतिबा अशी आहेत. ही दैवते शिवशंभूचे वंश अथवा अंश संबोधले जातात. यांची यात्रा आणि उत्सव आणि उत्सवाला चैत्रात सुरुवात होते. म्हणून आजही महाराष्ट्रातील अनेक गावात या दिवशी देवाची काठी आणून तिला भगवी वस्त्रे गुंडाळून तिची पूजा केली जाते. ज्यांच्याकडे काठी आणण्याची प्रथा होती ते गुढी उभारत नव्हते, तर देवाची काठी उभारत होते. परंतु काल ओघामध्ये ही प्रथा न जोपासता महिलांच्या वस्त्रांची गुढी उभारण्याची प्रथा रूढ झाली. मूळ शिवकुळातील लोक म्हणजेच भैरोबा खंडोबाला पूजणारे लोक आजही लांबलचक काठी आणून तिला घाटीचा हार घालतात. घाटी म्हणजे साखरेची घाटी नव्हे, हळद भंडाऱ्यात खारी खोबऱ्यात विणलेली माळ म्हणजे घाटी. पूर्वी गुढीपाडव्याला या घाट्या लहान मुलांना मोठी माणसे भेट म्हणून देत असत. परंतु हे सगळं कालातीत होत असताना साखरेची घाटी पुढे आली आणि आज आपण आपल्या कुटुंबातील लहान मुलांना या साखरेच्या घाट्या वाटतो. तर सजविलेल्या काठ्या नंतर त्या त्या कुलदैवतांना मिरवीत नेल्या जातात. हा कृषकांचा उत्सव मोडून काढण्यासाठी व छत्रपती शंभूराजा जो की मराठी साम्राज्याचा शेवटचा स्तंभ संपविल्याचा आनंद आणि निषेध या संमिश्र भावनेतून कडू गोड असा हा सण प्रचलित झाला. लोकांमध्ये असेही बोलले जाते की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर, त्यांच्या मृत्यूनंतर मराठी साम्राज्य बुडविल्याचा आनंद म्हणून काही ठिकाणं अशा स्वरूपातल्या गुढ्या उभारल्या गेल्या, अशी देखील पार्श्वभूमी या गुढीपाडव्यासाठी जोडली जाते. आणि म्हणूनच अलीकडे छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना म्हणून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भगवे झेंडे लावून शिवगुढी उभारून चैत्र पाडवा साजरा करण्यात येत आहे आणि शिवप्रेमींच्या वतीने महाराष्ट्रामध्ये भगवी पताका लावून शिवगुढीचा आनंद साजरा केला जातो. या निमित्तानं आपणास पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.